चंद्रशेखर पाटील यांच्या भांडवलशाहीचे भक्ष्य शेतकरी आणि कामगार या पुस्तकाचं शनिवारी प्रकाशन होणार असल्याची माहिती सुरत चेन्नई एक्सप्रेस हायवे शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष महारुद्र जाधव यांनी दिली.
क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या जयंतीनिमित्त मावळा युवा महासंघ महाराष्ट्र यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. 3 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता पंढरपूर इथल्या तनपुरे महाराज मठात राष्ट्रीय शेतकरी नेते राकेश टिकैत यांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन होणार आहे. यावेळी माजी न्यायमूर्ती BJ Kolse Patil, ज्येष्ठ पत्रकार ज्ञानेश महाराव आदींची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. सांगोला कृषी अधिकारी श्रीकांत शिंदे, हवेली तालुका कृषी अधिकारी गजानन नारकर हे देखील या सोहळ्यास उपस्थित राहणार असून शेतकरी बांधवांनी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित राहावं असं आवाहन महारुद्र जाधव यांनी केलं.
सोलापूरमध्ये 3 वाजता येत आहे. तर उद्या त्यांच्या याच्यामध्ये कार्यक्रमामध्ये प्रामुख्यानं भांडवलशाहीचे भक्ष्य आणि शेतकरी कामगार, भांडवलशाहीचे भक्ष्य शेतकरी आणि कामगार या विषयावर चंद्रशेखर पाटील यांनी पुस्तक लिहिलेलं आहे.
या पत्रकार परिषदेत संजय शिंदे, कृष्णात पवार, अमित ढोले, कोंडेवा पोळ, गणेश मगे आदींची उपस्थिती होती.